बहुजन शिक्षक महासंघाच्या पुरस्काराचे थाटात वितरण. नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. काम करणाऱ्यांना पुरस्काराने प्रेरणा मिळते, माजी शिक्षक आमदार सावंत. सोलापूर, दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी अनेक अडचणींवर मात करून विद्यार्थी घडवण्याचे महान कार्य शिक्षक अविरतपणे करीत असतात. अशा शिक्षकांना पुरस्कार देऊन गौरविणे हे बहुजन शिक्षक संघटनेचे कार्य कौतुकास्पद आहे. पुरस्कार दिल्याने काम करणाऱ्या शिक्षकांना प्रेरणा मिळते, असे सांगत 1 सप्टेंबर रोजी सर्वोच्च न्यायालयाने 2013 पूर्वीच्या नियुक्त शिक्षकांना TET उत्तीर्ण व्हा, अन्यथा सेवा समाप्ती या निर्णयाच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करून न्यायालयीन प्रसंगी रस्त्यावरील लढाई लढणार असल्याचे प्रतिपादन पुणे विभाग शिक्षक मतदारसंघाचे माजी आमदार दत्तात्रय सावंत यांनी केले. ते महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघाच्या जिल्हास्तरीय गुणवंत पत्रकार, गुणवंत शिक्षक व गुणवंत कर्मचारी पुरस्कार वितरण करतेवेळी शिवस्मारक सभागृहात बोलत होते. अध्यक्षस्थानी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर हे होते. यावेळी मुख्याध्यापक संघाचे जिल्हा उपाध्यक्ष महेश सरवदे, कृती समितीचे जिल्हाध्यक्ष गुरुनाथ वांगीकर, जैन गुरुकुल प्रशालेचे मुख्याध्यापक राजकुमार काळे, सेवानिवृत्त शिक्षण विस्ताराधिकारी रावसाहेब भालेराव, समता सैनिक दलाच्या GOC Sumitra Jadhav, महासंघाचे राज्य सरचिटणीस प्राचार्य बोधीप्रकाश गायकवाड, राज्य उपाध्यक्ष रमेश लोखंडे व उपप्राचार्य प्रकाश शिंदे, राज्य कोषाध्यक्ष नीलकंठ शिंगे, जिल्हाध्यक्ष प्रा. युवराज भोसले, नवनाथ गायकवाड आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर सिद्धराम मुली यांचे अभंग गायन व शांतिनिकेतन शाळेची विद्यार्थिनी कुमारी अनुबा शिवशरण हिच्या कथ्थक नृत्याने प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी अध्यक्षस्थानावरून बोलताना अण्णासाहेब भालशंकर म्हणाले, बहुजन शिक्षक महासंघाच्या परिवारातील शिक्षकांना आणि पत्रकारांना मिळणारा पुरस्कार हा केवळ त्या व्यक्तीचा नाही, तर त्यांच्यात असलेल्या गुणवत्ता, सत्व, तत्व, राष्ट्रप्रतीची एकनिष्ठेच्या असलेल्या पाऊलवाटेचा सन्मान आहे, असे विचार मांडले. या प्रसंगी गुरुनाथ वांगीकर, राजकुमार काळे तसेच सत्कारमूर्तीच्या वतीने किरण बनसोडे व प्रतिभा पांडव यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संघटनेचे राज्य सरचिटणीस प्राचार्य बोधीप्रकाश गायकवाड यांनी केले. सूत्रसंचालन प्रा. युवराज भोसले यांनी केले. सत्कार मूर्तीचे यादी वाचून जिल्हा महिला प्रतिनिधी निर्मला मोवळे यांनी केले तर दत्तात्रय शिंदे यांनी आभार मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवाजी जगताप, प्रफुल्ल जानराव, दत्तात्रय शिंदे, नितीन गायकवाड, निर्मला मोवळे, सुशीलचंद्र भालशंकर, इन्नुस बाळगी, महबूब तांबोळी, सिद्धेश्वर भुरळे, विदुर शेळके, विष्णू लादे आदींनी परिश्रम घेतले. सत्कार समारंभात प्रारंभी सेवानिवृत्त झालेले सभासद वैजनाथ लोखंडे, प्रा. युवराज भोसले, शिवाजी जगताप, राजकुमार वसेकर यांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये पुरस्कार असे आहेत की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गुणवंत पत्रकार पुरस्कार किरण बनसोडे, उपसंपादक, दैनिक तरुण भारत, सोलापूर. किशोर सोनवणे, मुख्य संपादक, PM news, Vairag, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. तथागत भगवान गौतम बुद्ध विशेष जीवन गौरव पुरस्कार रत्नदीप कांबळे, संचालक, शिक्षण व समाजसेवा संस्था. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले गुणवंत शिक्षक पुरस्कार प्राचार्य अमोल ढेपे, श्री दिगंबरराव विश्वनाथ ढेपे प्रशाला बाळे, तालुका उत्तर सोलापूर. प्राचार्य आप्पासाहेब काशीद, श्री अशोकराव देसाई कृषी विद्यालय, आलेगाव, तालुका सांगोला. प्राचार्य शरद सावंत, माळशिरस प्रशाला, माळशिरस. महेंद्र शिंदे, मुख्याध्यापक, शारदा सिद्धनाथ विद्यामंदिर, पाटखळ, तालुका मंगळवेढा. राजनकुमार पौळ, महशिक्षक, प्रगती विद्यामंदिर, वांगी, तालुका करमाळा. बलभीम हांडे, सहशिक्षक, तांबोळे विद्यामंदिर, तांबोळे, तालुका मोहोळ. धनाजी धमधमे, क्रीडा शिक्षक, शोभाताई दिलीपराव सोपल विद्यालय, घाणेगाव, तालुका बार्शी. भीमराव नवगिरे, सहशिक्षक, श्री विठ्ठल प्रशाला, वेणूनगर, तालुका पंढरपूर. अंकुश जाधव, सहशिक्षक, आ. बबनराव शिंदे प्राथमिक शाळा, कुर्डवाडी, तालुका माढा. गंगाधर शिवशरण, सहशिक्षक, नूतन विद्यालय, मंगरूळ पान, तालुका अक्कलकोट. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले गुणवंत शिक्षिका पुरस्कार मंजुश्री खंडागळे, मुख्याध्यापिका, राष्ट्रसंत प्राथमिक शाळा, सोलापूर. प्रतिभा पांडव, सहशिक्षिका, मातोश्री माध्यमिक विद्यालय, म्हैसगाव, तालुका माढा. राजर्षी शाहू महाराज गुणवंत कर्मचारी पुरस्कार शिवाजी थिटे, वरिष्ठ लिपिक, शंकरराव बाजीराव पाटील माध्यमिक विद्यालय, अनगर, तालुका मोहोळ. मुस्ताक शेतसंधी, वरिष्ठ लिपिक, महात्मा फुले विद्यालय, मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर. सुनील सगरे, लिपिक, सिल्वर जुबली प्रशाला, बार्शी. कैलास माने, सेवक, विश्वभूषण विद्यालय, सोलापूर यांचा समावेश होता. पुरस्कार वितरण प्रसंगी सत्कार मूर्तीचा सहकुटुंब सत्कार करण्यात आला.
सन्मानचिन्ह, शाल, बुके व ग्रंथ असे या पुरस्काराचे स्वरूप होते.